नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबारायांचा 339वा पालखी सोहळा पंढरपूरच्या दिशेनं पांडुरंग परमात्म्याच्या भेटीला जात असताना तुकोबारायांच्या पालखी सोहळ्याबरोबर असंख्य दिंड्या आणि दिंड्यांमधून असंख्य वारकरी हे पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या भेटीला जात आहेत. त्यामध्ये श्री सद्गुरु नारायण महाराज प्रासादिक दिंडी, नारायण बेट, खोर, तालुका दौंड, जिल्हा पुणे. 16 वर्षापासून ही दिंडी जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबारायांच्या पालखी सोहळ्याबरोबर पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या भेटीला जात आहे. वारकऱ्यांच्या अंतःकरणातली आनंदाची भावना आणि पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या भेटीची ओढ अतिशय तीव्र आहे. भेटी लागी जीवा लागली से आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी. भेटी लागी पंढरीनाथा, जीवा लागली तळमळ व्यथा. या न्यायानं वारकरी भाविक भक्त मंडळी अतिशय स्वच्छ अंतःकरणानं, निर्मळ अंतःकरणानं देवाच्या भेटीसाठी जात आहेत. संसाराचा, व्यवहाराचा, मायाजाळाचा त्याग करून भगवान परमात्म्याचं निस्सीम प्रेम अनुभवण्यासाठी, साक्षात्कार अनुभवण्यासाठी या वारीमध्ये संतांच्या सहवासात सहभागी होत असतात. जेवढ्या आतुरतेनं वारकरी वाट पाहत आहे पंढरीश परमात्म्याची, तो परमात्मा सुद्धा वारकऱ्याची, त्या भाविकाची तेवढ्याच आशेनं वाट पाहत असतो. वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. या न्यायानं ही वारी जगाच्या पाठीवर आदर्श वारी आहे. वारी म्हणजे जन्म मरणाला हरणारी वारी आहे. ही वारी प्रेमाची वारी आहे. ही वारी स्वास्थ्याची वारी, समाधानाची वारी. ही वारी आहे नवविधा भक्तीची वारी आहे. नवविधा भक्तीच्या आधारानं मोक्षाला, अद्वैत स्वरूपाला प्राप्त करून देणारी ही वारी आहे, सर्वश्रेष्ठ अशी. म्हणून या वारीमध्ये लाखो वारकरी मंडळी जगाच्या पाठीवर सर्वात मोठा सोहळा म्हणून गणला जातोय.
गर्दी तर अनेक ठिकाणी पाहायला मिळते, परंतु पांडुरंग परमात्म्याच्या भेटीला जाणाऱ्या या वारीमध्ये जी गर्दी आहे त्या गर्दीमध्ये दर्दी आहे, दर्दी आहे. हीच दर्दी, हीच सद्भावना मानवी जीवनाला आधार आणि आकार देण्यासाठी गरजेची आहे. ही आदर्श वारी जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबारायांच्या पालखी सोहळ्याबरोबर आमच्याही भाग्यात आलेली आहे. सद्गुरु नारायण महाराज प्रासादिक दिंडी आणि दिंडीत असणारे संपूर्ण वारकरी मंडळी, दिंडीचे अध्यक्ष श्री नागनाथ दिनकर चौधरी यांच्याही वतीनं सर्व भाविकांना या पंढरीच्या यात्रेच्या, आषाढी यात्रेच्या वारीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.